जो आपला प्रवेशाचा इथे कार्यक्रम होत आहे त्या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आणि आपल्या सगळ्यांचे लाडके नेते बावनकुळे साहेबजी आणि उपस्थित सर्वच माझ्या बांधवांनो आज सर्वप्रथम तर सर मी आपले मनापासून धन्यवाद करते की आपण मला आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये सामावून घेतलेलं आहे साहेब माझे पती सर्वांचेच लाडके दिवंगत खासदार राजीव सातव हे हिंगोलीचे भूमिपुत्र होते त्यांनी हिंगोलीच्या विकासासाठी खूप अथक प्रयत्न केले आमच्या मातोश्री रजनीताई सातव सुद्धा यांनी सुद्धा हिंगोलीच्या विकासामध्ये आजीवन त्यांनी काम केलं आणि त्या दोघांच्या सोबत राहून मी मागच्या वीस वर्ष तिथे मग विविध एन जी ओच्या माध्यमातून शिक्षण संस्थांच्या माध्यमातून मी काम करत होते नंतर मला साहेबांच्या निधनानंतर दोन हजार एकवीस मध्ये विधान मंडळात आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्यामध्ये सर्वांचं सहकार्य मला लाभलं आणि विशेष मोलाचा वाटा म्हणजे सर्व कार्यकर्ते जे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत खंबीरपणे उभी आहे आणि सर्वांचा आग्रह असतो की राजू सातव यांचं जे विकास कामाचं स्वप्न अपूर्ण राहिलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आणि जो देव देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये जो आपल्या महाराष्ट्राचा जो चौफेर विकास घडत आहे त्या विकासामध्ये हातभार म्हणून आम्हाला सुद्धा साथ द्यायची आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांना आग्रहास्तव भाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये आजपासून सामील होत आहोत आज आम्ही पाचशे किलोमीटरहून सर आमच्या कळम येऊन समृद्धी मार्गे आमचे सगळे कार्यकर्ते रातोरात इथे पोचलेले आहेत अजून बरेचसे जण आहेत सर तर मी आपल्याला विनंती करेल की आपण आमच्याकडे गावाकडे एकदा आपण स्वत आणि प्रदेशाध्यक्षसुद्धा आणि इतरही आपले ज्येष्ठ नेते आणि देवाभाऊची सुद्धा आम्हाला तुम्ही तारीख द्या आणि आपण त्यांच्या कार्य कार्यक्रम घेऊन सर्वांचा तिथे एक मोठा कार्यक्रम पक्षप्रवेशाचा करू आणि आपण सगळ्यांनी सगळ्यांना शेवटी एवढंच सांगते की राजू भाऊंचे आशीर्वाद देवा भाऊंची साथ आणि सर्वजण मिळून करू आपण आता इथून पुढे सर्व संकटांवरती मात करते, सबता साथ, सबता विकास सबता प्रयास और विश्वास आम्ही या धोरणावरती काम करू आणि पुढे येऊ आणि आपल्या सोबत नेहमी अशाच पद्धतीने आपण आपलं मार्गदर्शन आम्हाला राहू द्या आणि आम्ही आता इथून पुढे जोराने कामाला लागू एवढं